प्रभाग क्रमांक दहाच्या वतीने आज संपर्क कार्यालयाच्या गणेश पूजनाने लाडकी बहीण आमचे प्रभाग क्रमांक दहाच्या यांच्या सर्वांच्या वतीने गणेश वंदनांच्या आरती करून पूजन करून नागरिकांसाठी संपर्क कार्यालय या ठिकाणी शुभारंभ झाला. तसेच आज बीडी घरकुल भागामध्ये प्रत्येक कार्यकर्ता आपला विजय इप्पाकायलचा चिन्ह टी व्ही या चिन्ह असं घेऊन सगळीकडे प्रचार करायला आलेत. कारण काय, एक निष्ठावंत कार्यकर्त्यावर जे अन्याय झालं ते अन्यायाविरुद्ध असं या ठिकाणी एक एक कार्यकर्ता पेटून उठलेले आहे आणि जोपर्यंत विजय इप्पाकायला यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जात नाही तोपर्यंत या ठिकाणी आमचे माता बंधू भगिनी स्वस्थ बसणार नाही आहे. आला मला मला खात्री आहे या ठिकाणी बीडी घरकुल भागातील जनता जनार्दनाच्या आशीर्वाद देणेच आज या ठिकाणी मी क्रांती करणार आहे. मला खात्री आहे या ठिक या ठिकाणी बीडी घरकुल भागातील माता बंधू भगिनी यांनी मला शंभर टक्के न्याय मिळवून देतील आणि मला निवडून देतील आणि मी क्रांती होईल असं मी आशा बाळगतो. धन्यवाद.